बिला संदर्भात किंवा ओबीसीच्या संदर्भातलं 340व्या कलमासंदर्भात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. बंधूंनो, तुम्हाला इतिहास समजला पाहिजे म्हणून काही गोष्टी मी तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. आज रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आमचा डीएनए ओबीसीचा आहे असं म्हणत म्हणत म्हणत
बाळासाहेबाचे मंत्री घ्या. मला चॅनल
जरांगे पाटील अंतरवली सराटीहून मुंबईला निघाले. पहिल्या आणि दुसऱ्याच दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय बोलले, साहेब, मुख्यमंत्री महोदय बोलले की आम्ही जरांगेंना जे द्यायचं ते दिलंय, आम्ही मराठा समाजाला एसईबीसीचं आरक्षण दिलंय, आम्ही सवर्णांना EWS economical weaker section मध्ये आरक्षण दिलंय, त्यामुळे हे का मोर्चा घेऊन येत आहेत ते मला काही कळलं नाही. असं मनोज जरांगे मुंबईला निघाले त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय बोलले. आणि ज्या दिवशी माननीय न्यायालयाचा निर्णय आला की जरांगेंचं आंदोलन उठवा, त्या दिवशी कारखानदारांचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील उपसमिती, त्या उपसमितीनं डायरेक्ट GRच घेऊन त्यांच्याकडे आले. आणि GR काय आणला? 2 सप्टेंबरचा GR, government resolution. काय GR होता की एका ॲफिडेविटद्वारे जर कुणाची वंशावळ सापडत नसेल, जर कुणाची वंशावळ सापडत नसेल तर एका ॲफिडेविटद्वारे गावातील, नातेसंबंधातील आणि कुळातील, परत एकदा ध्यान देऊन ऐका, हा GR काय काढला तर गावातील, नातेसंबंधातील आणि कुळातील जर एखाद्या व्यक्तीकडे जर कुणब्याचं सर्टिफिकेट असेल आणि त्या व्यक्तीनं जर तसं ॲफिडेविट दिलं तर त्याला दाखला मिळवून द्या. आणि साहेब, त्या GR मध्ये, त्या GRच्या प्रस्तावनेमध्ये 2 पानाची प्रस्तावना, एवढी सुमार दर्जाची प्रस्तावना, त्या प्रस्तावनेमध्ये शेवटचं वाक्य असं बोलले की मराठा समाजाला जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत सुलभता प्राप्त व्हावी म्हणून आम्ही हा गव्हर्नमेंट रिझोल्युशन पारित करत आहोत. कुणाला? मराठा समाजाला. साहेब, मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सर्वोच्च न्यायालयानं नाकारलंय. मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सेंट्रल बॅकवर्ड कमिशननं नाकारलं. मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण स्टेट बॅकवर्ड कमिशनच्या 4 कमिशननी नाकारलं. आणि मराठा समाज आणि कुणबी हे एकच आहेत असं म्हणणं किंवा मराठा समाजाला सामाजिक मागास समजणं म्हणजे मूर्खपणा होय, अशा पद्धतीचं जजमेंट तत्कालीन औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती जस्टिस मार्लापल्लेंनी आपल्या जजमेंटमध्ये दिलेलं आहे. म्हणजे मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण किंवा ओबीसीच्या यादीमधलं इन्क्लुजन इथल्या न्यायव्यवस्थेला मान्य नाही, इथल्या आयोगांना मान्य नाही. मग आता करायचं काय? तर मराठा समाजालाच कुणबी समजण्यात यावं. पुढच्या दरवाजानं एंट्री मिळत नाही तर मागच्या दरवाजानं, ते पण रीतीने नाही, मागच्या दरवाजानं भगदाड पाडून ओबीसी मध्ये गेल्या कित्येक वर्षामध्ये ज्यावेळी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब होते, 2004 सालचा एक GR होता.